स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा गावागावांत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान राबवले जाते गाव स्वच्छ ठेवण्याच्या मोहिमेला संत गाडगेबाबांचे नाव का दिले असावे गाडगेबाबांची ही गोष्ट वाचली तर समजायला मदत होईल संत गाडगे महाराजांचा जन्म वर्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबो डेबूच्या लहानपणी वडील वारले त्यामुळे आई डेबुला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला कोणतेही काम मनापासून करण्याची डेबुला हौस होती काम करायचे ते अगदी नीटनेटके आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्याची काम करण्याची पद्धत होती काबाडकष्ट करणारे असंख्य लोक असतात त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्याचा जीव तुटत होता तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडत नव्हते ते लोक व्यसनांमुळे कर्जबाजारी होत होते ऋण काढून सण करत होते रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते कोंबडे बकरे यांचे बळी देत होते डेबूला हे आवडत नव्हते लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता लोकांच्या भल्यासाठी जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कुणी ऐकत नाही आपल्या शब्दाला वजन नाही आई आपल्यासाठी राबते कष्टते म्हणून आपण तिचे ऐकतो गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील त्यांच्यात सुधारणा होईल वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला सगळी माणसे हे आपले सगेसोयरे सगळे विश्व हेच आपले घर असे मानून ते वावरू लागले गावोगाव भजन कीर्तन करत ते फिरू लागले समाजात लोकांत जे दोष दिसत ते जणू आपलेच आहेत त्याबद्दल आपण दंड भोगला पाहिजे अशी त्यांची भावना होती बाबा कसे दिसत डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस पिंगट डोळे गोरा रंग अंगात फाटका पण स्वच्छ सदरा जाडजूड धिप्पाड देह नेसायला एक लुंगी एका पायात कापडाचा बूट तर दुसरा पाय अनवाणी एका हातात काठी आणि एक गाडगे हात सदा नमस्कारासाठी जोडलेले पण दुसरा पाय धरू लागला की ते पसार होत त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज म्हणत घर सोडल्यानंतर कधी कुणाच्या घरी ते जेवले नाहीत भिक्षा मागायची अन गाडग्यात जे पडेल ते खायचे त्यांनी कधी धड कपडे वापरले नाहीत चिंध्या घातल्या पांघरल्या झोपायला फक्त एक तरट किंवा घोंगडी उश्याला हाताची घडी कुणाकडे भीक मागायला जावे तर त्याने म्हणावे तू तर चांगला धडधाकट आहेस माझ्या घरची लाकडे फोडून दे मग देतो तुला भाकर बाबांनी म्हणावे दया कुऱ्हाड कुल्हाड हाती आली की घणाघण ढलप्या पाडून घामगाळावा मालकाने भाकर आणायला घरात जावे तोवर बाबांनी कुऱ्हाड ठेवून पसार व्हावे बाबांचा पत्ता लागायचा नाही तहानभुकेची पर्वा कोण करतो भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास गाडगेबाबांच्या कीर्तनाला दहा दहा हजार लोक जमू लागले त्यांच्या पायावर डोकी ठेवायला लोकांची झिम्मड उडू लागली ते कुणाला पाया पडू देत नसत कीर्तन संपले रे संपले की आरतीच्या अगोदर गर्दीतून पळ काढून निघून जात लोकांनी सद्गुण शिकावे माझ्या पाया होऊन उपयोग नाही असे त्यांचे म्हणणे असे कीर्तनात ते सांगायचे काय कळवळून ते म्हणायचे बाबांनो आपणच आपले भले केले पाहिजे माझ्या लेकरांनो अरे देव आपल्यातच आहे त्याला जाग करा हा उपदेश करत गावेच्या गावे शहरेच्या गावे, शहरे, शहरे गाडगेबाबांनी पायांखाली घातली बाबांचा एक नियम होता तो त्यांनी अखेरपर्यंत पाळला ज्या गावी ज्या वस्तीत ते जात तेथे खराटे फावडी घमिली मागवत मग सर्व गाव झाडून स्वच्छ होई या गर्दीत कुणी पाया पडायला आला की एक तडाखा देऊन बाबा म्हणत तुम्ही स्वतः तर काम करत नाही अन दुसरा करतो तर असे आडवे येऊन पडता व्हा बाजूला बघा हे गाव कसं साजरंगोजरं दिसता आता तुम्ही पंढरपूर पाहिले आहे का नाशिक बघितले आहे अन देहू आणि आळंदी महाराष्ट्रातल्या अशा कुठल्याही तीर्थक्षेत्री किंवा शहरी तुम्ही गेलात तर तुम्हाला दिसेल की बाबांनी स्वत राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या काही नक्ष्यांवर घाट बांधले पाणपोया उघडल्या गरीब अनाथ व अपंग लोकांसाठी सदावरते सुरू केली मुलांसाठी शाळा महाविद्यालये वसतिगृहे उभी केली दुःख दिसले की बाबा तिथे धावत दुष्काळ पडला लोक अन्नान्न झाले की बाबा तिथे हजर स्वतः राबायचे लोकांनाही सेवेची प्रेरणा द्यायचे त्यांतून अन्न वस्त्र आणि अशाच गरजेच्या वस्तू निर्माण व्हायच्या उजाड गावे उभी व्हायची त्यांनी जात मानली नाही त्यांचा देव म्हणजे अनाथ अपंग दरिद्री व दुःखी लोक रंजल्या गांजलेल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी स्कूल प्रवीण सर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा